त्या बाय तुझ्या नवऱ्यानं मग अशी इज्जत घातली तशी इज्जत घातली.
हा.
हा आता आहे ना, आता काय कोणाला बियाचं नाही.
नाही.
हं? आता आपलं रे रजिस्टर झाले.
हा, आता बेचं काय काम आहे?
बस इकडे बस.
हा.
आणि आता आहे ना बिंदास्त राहायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही.
नाही नाही, मी टेन्शन घ्यायचं सोडून दिलं.
हा.
त्याचं काय आहे हो?
तुला काय लागन,
रोज त्याचे कपडे धुवा आणि इस्त्री करा आणि पो बसा त्याचे पोरं सांभाळीत.
तुला काय लागन ना, काय लागन बिगन ना, अजून तुला एखादा एक रुपये तू तुझ्याकडे करता कधी घेतो तुझ्या नावावर करून.
हा. नाही, काही नाही, काल नाव करत्या.
हं? तुझ्या काय माया काय?
अहो पण मग म्या मानाव केलं तर मग मानावर येतं, मात काय फरक राहणार आहे?
नाही नाही मी काय म्हणतो, तुला एखादा पोर सोड, मी जर मा थोडं वैजासी मरून बिरून गेलो.
हा. पण मा कुठं अजून ऑपरेशन व्हायले.
जाऊन दे गाजरा बैले. आता ते ते शब्द होतो बघा गजरे, जाऊन दे, तुला मनासारखं बोलत ते मावलं.
हं. मग बरोबर आहे.
हां
याने एवढं तुम्हाला फसावलं आणि वरून इज्जतीचा पंचनामा केला, त्याच्यापेक्षा येव इज्जत गेली आणि तेव इज्जत गेली.
हा ना,
आता ये उघड मात्या ना आता घरात घुसले.
जाऊन दे ना. मी काय म्हणतो, आपलं तू केशीला टांगल्याशिवाय काय तिथं फोड होणार नाही.
नाही.
बरं आपलं राहील दोघांचं लफडं होईल, आपल्याला काही एकमेकाशिवाय काय जमाना.
जमाना.
मग आता येऊन तू माझी बायको, मी तुझा नवरा, तुला काय लागत ते घ्यायचं द्यायचं, इकडून पुढे यायचं तर धंदा तू तुला करायचा.
हा. हा.
हां, घेणं देणं तू तुला करायचं, वसूल तुला करायची, घ्यायचं तुला, द्यायचं तुला.
सगळं पाहिन माई मी. हा.
खरं कुठे?
सगळं मी करते, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हां, फक्त आता मी काय करणार, उठलो डबा बांधला का आंब्या खाली, आणि मग एखादी बास टाकतो, कोणी माया खाला का डायरेक्ट तुला का पाठवून देतो.
हा. तुम्ही काय टेन्शन नका घेऊ आता.
हां, पण पैसे देताना एखादा जामीन मध्ये टाकत जायचं.
पण किती तकलीफ झाली सांगा बरं, याने किती टेन्शन दिलं आपल्याला.
लय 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 लय
हा. अरे वा अरे वा, मला पुढं करायचं आणि पैसे काढायचा, मला पुढं करायचं आणि पैसे काढायचा.
हान मारणार तो कधी ना कधी.
हा. मला लई त्यांनी अं, जाच करेल आता काय सांगू तुमच्यावरून, हाय ते बरं आहे.
त्या मागं बी त्या याच्याकडून पैसे काढले होते ना, उकळवले होते ना बाबारावकडून.
हा हा.
किती उका- किती काढले होते?
त्याच्या कोणागंज काढले त्यांनी सात आठ लाख रुपये.
ते- ते- त्यांना नाही हात लावून दिलं तो.
नाही नाही.
हां, काय झालं तुमचं?
हा हा. नाही नाही, काहीच नाही.
हा, काय गोष्ट असेल मानलो का मग?
तुम्ही ना आता हे काहीच तुम्ही आता ते त्याच्या लात मारून आणि तुमच्यापर्यंत आले आणि तुम्ही आता उकाळ्या पाकाळ्या काढणार आहे का?
नाही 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 विचारलं मी असं.
मग त्याच्यात आणि तुमच्यात काय फरक? तुम्ही गंज बकुळीला ठकीला याला त्याला पैसे दिले, मी काढू राहिले त्या उकाळ्या?
नाही नाही नाही, आता ते म्हणा बरोबर.
आणि मग तुम्ही बी नका काढू.
नाही तू आहे मा काढायचं नाही, मी तुला काढायचं नाही.
हा.
आता दोघं रा- राजा राणीच्या जोडीवानी मस्त राहायचं.
हा.
हां, आणि आता तुझी माळ.
आणि तुमच्या बायकोनी आणि पोरांनी मला टेन्शन नाही दिलं पाहिजे.
नाही नाही नाही, माय बायको ना उघड माहिती ना म्हणा, तुमची हाऊस होत नाही ना, तुमच्या मनात तुम्ही बायको करून घ्या.
हा, मग जाऊ द्या, काही नाही.
म- माय बायको मला कटाळली नाही आणि मला जास्ती मूड आहे त्या गोष्टीचा, त्याच्यामुळे ना मा मनानं बायको करून घेतली.
हा. हा. जाऊ दे, मी थकते का पण?
नाही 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 नाही, तुला खुश होती, मी थकत बा, तू थकत नाही ना.
मग असं.
हां, तो आवरत नाही, मा आवरत बा, तो आवरत नाही ना, मला हेच लागत होतं.
हा. जाऊ द्या मग, तेच महत्वाचं होतं, मरू द्या, काय टेन्शन घेता एवढं.
हां, नाही टेन्शन घ्यायचं काय
हा, आता कसा हिंडवतोय बाना बाना.
<laughs> कुत्र्या वाणी <laughs> जाऊन दे ते.
हा, कुत्र्यावानी.
अरे वा अरे वा, असं नाही करावं लोकांच्या याच्यावर आहे त्या पिठावर या वाढायच्या.
हम्म. हा. एक एक दिवस आहे ना नाशिकला जाऊ आणि तुला ते हे करून घेऊन नेकलेस.
हम्म. हा करू ना. आता हे एवढे डाग बनवले ते तुम्ही त्याला पैसे दिले, त्यांनी तुम्हाला एवढे येड्यात काढू काढू त्याचेच बनवले मे बी.
चांगलं. मी काय म्हणतो आता हे मोठं नेकलेस करू दोन एक तोळ्याचा.
हा
हां, आणि मग जाऊ आपण तिकडे एखाद्या तीर्थाला.
जाऊ फिरायला जाऊ.
हां, महिने दोन महिने तिकीट काढू.
हा
हे याचा धंदा करू करू कटाळा आलाय.
कटाळा आला बाई
किती पैसे कमावले ना शेवट डोक्याला मारते की रुपयाचे.
रुपयाचे. पण मग आता हे एवढे याजाचं कमावलं, लोकांचं पाप घेतलंय माथी, तर देवा पुढं डोकं आपटून नाही मिटू तरी
नाही ना, प्रत्येक देवाला आहे ना, प्रत्येक देवाला आपण दानपेटीमध्ये ते याचे पैसे दान करून देऊ.
टाकू. हा
लोकांच्या मोठ्या मुरगाळे ना ते देवाला देऊन टाकू.
हा हा हा
हं, का चालते आवी त्याला.
जाऊ ना.
रामाचं मंदिर झालंय ना तिकडं आहे ना, तिथं मग काहीतरी मोठी पावती फाडू आपण, नाही तर गुप्त दान करू.
हा मग काय गुप्तदान करू गुप्त. मग का हो आता सगळं झालं आपल्यावालं, आणि तो तर या असाच बारानेवानी हिंडतो, पण माया पोरांची किती राख रांडोळी होणार आहे आता.
हं? हां. ए पोरं काढले तुला का त्यांना हाऊस कोणाला होती?
अहो त्याला जरी हाऊस होती पण शेवटी असं कसं नऊ महिने नऊ दिवस वज वागवेले म्या.
मग तुझी तो सांभाळेल त्या पोरं. मी काय म्हणतो, तुझ्या डोळ्यांना पोरं पाय शाळेमध्ये जाऊन
हं अहो सगळं बरोबर आहे तुमच्यावालं, पण मग त्यांना काही खर्चायला पाण्याला
पोरांचा खर्च पाणी मी करणार आहे, पण सांभाळाय त्याच्या घरी राहणार आहे.
हा सांभाळायला जाऊ द्या राहू दे त्याच्या मी ते नाही म्हणत तुम्हाला, पण मग आता हे पोरांचे बारावीचे निकाल लागले, आता त्यांना ऍडमिशन आहे.
मी काय म्हणतो, पैसा तुझ्या ताब्यात राहणार आहे, याच याचा धंदा तू करणार आहे. तुला काय तुझ्या पोरांना द्यायचं, तू किती पैसे दे, पण ते पोरं आपल्या घरा पोहत नको, त्याच्याच घरी राहून दे.
हा चालन ना, चालन, मला काहीच अडचण नाही.
मग काय अडचण आहे तुला? मी म्हणतो का तुझ्या पोराला खर्चू नको, त्यांना काय लागत फी भर, हे कर, पुस्तकं घे, काय घे, काय घे, कपडे घे.
मग मी तेच म्हणते आता आपण एवढी इज्जत घालूनच घेतली गावामध्ये, आणि तुमच्यावाले पोरं गाड्यांमध्ये हिंडतील आणि मायवाले पोरं या अशी बाराने वाणी हिंडतील बापावानी.
त्यांना सुद्धा मी गाडी घेऊन देईन, त्यांना सुद्धा मी गाडी घेऊन देईन, त्यांना गाडी घेऊन देईन, पण ते पोरं आपल्या घरी नको, त्याच्या त्याच्या घरी राहू दे.
मग असं मग मला ते म्हणायचं होतं. हा नाही तिकडं राहू द्या ना, तिकडंच राहू द्या ना.
हां हां.
याला तर मी जर मोकळं पुरं करून दिलं तर ये म्हणतं म्हणाल बिन बोलता खजूर खजूर गेली.
तो दुसरी बायको करीन आणि त्या पोराला वनवास देईन.
हा मग नाही नाही पोरं त्याच्याकरताच तर मी सोडली तिकडं.
हां, तो पोरा मग आटकून राहीन, पोरं सरसून झाले, तो काय बायको करतो आता?
हा मग हा त्याचं लग्नच होऊन नाही देणार मी, इकडं राहून त्याचं लग्न नाही होऊन देणार.
हां हां, बरोबर आहे.
अरे वा अरे वा, त्याने मला तेवढा त्रास देईल.
हां, लग्न जमलं का तो जाऊन तिकडे उभं राहायचं, म्हणून हिची बायको हीच काढून टाकायचं.
हा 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 मग आणि हा तुम्हाला तर काही म्हणू शकत नाही, मला काही म्हणू शकत नाही, त्यानंच इज्जत घालवली आपल्यावाली.
सोपी आयडिया, एवढं काय. मला काय, मला तो कांड आहे. मग
आता असंच डोकं चालवी ते.
चालेल चालेल.
पण माझ्या पोरांना पाहणं टक्केवारी बी किती पडली.
नाही मग
पोरं पोरं जाऊ दे, पोर पोरं मायवाले हुशार आहे, त्यांचा जीव लागतो मायावर.
हां, नाही बरोबर आहे, बरोबर.
त्यांना मी सांगितलं अशी अशी बात आहे पोरांनो, याने एवढी माझी इज्जत घालवली शिरपतराव बरोबर.
हां हां.
तर म्हणे मम्मी तुला जो निर्णय घ्यायचा तो घे, तो वाले हा मध्ये आमचा हा आहे.
नाही तुझ्या पोरांना, त्या मोठ्या पोराला मी लय पटलो होतो, मला तो तवाच काका काका म्हणायचा.
मग हा तुम्ही जेवले होते का हो सकाळी?
मग तू वाढून दिलं रे जेवलं.
ओय हात काढ, हात काढ ना.
का बरं हात काढ? का बरं
अरे हात काढ ना.
नाही व नाही, ठेवा हात, हात ठेवा तुम्ही.
ए शांत बस ना,
अरे आज कसा हात ठेवा?
हात काढ म्हणजे
मग
अरे मला तिकडे जेवायला नाही, उपाशी झालो मी.
हिंडा ना गावामध्ये, बकुळी देईन, ठक्की देईन.
ते टाक मांगोर अंग टाक,
का बरं? अरे
आणि मग
मांगोर अंग टाक.
अय अरे काय चालू काय तू? बाय माझी बायको आहे ना.
कशाला तुमची बायको आहे?
म्हणजे अरे आपण घेतले ना त्याच्याकडून पैसे, आता काम झालं ना, आता काय करायचे काय?
काय पुरावा आहे तुमची बायको आहे? नाही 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 ज्यांनी पैसे दिले ना त्याच्या पैशावरच तुम्ही जे उड्या मारू राहिले ना, त्याच्यापेक्षा तुमची बनून राहण्यापेक्षा परत दुसऱ्याची शिकार होण्यापेक्षा त्याचीच बनून राहते ना.
हा काय काय तू येडी येडी झाली का काय तू?
कशाला येडी झाली?
भाऊ आमचं रजिस्टर झालं कोर्टामध्ये, आठ आठ दिवस झाली.
अरे आपल्या कधी कधी बापरे मला सांगितले तू.
नाही.
आता तुझी बायको मायाकड, तुझ्या पोरं तुझ्याकडं,
हा
तमाशा माझे पोराला कोण सांभाळेल आता?
तुम्ही सांभाळायचे, तुम्ही काढेले गुडघे, तुम्ही फोडले का मी फोडले?
अरे गुडघे जरी मी फोडले पण ती कॉलेजला जाते ना आता.
मग जाऊ द्या ना कॉलेजला.
खर्च मी करतो ना, सांभाळा तुझ्याकडे राहून ते पोरं.
ए असं नको करू, असं नको करू, चाल तू.
नाही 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 जमणार.
अरे लोक लोक मला नाव ठेवतील.
तुम्ही कमी इज्जत घालवली का त्यांची बिन माईवाली गावामध्ये? तुम्हाला पैसे तर मिळाले होते ना.
कस काय पैसे भेटले ना, पैसेच काही नाही. मग आपण कुठं काय घेतलं त्याला? हा आपण एक इशाऱ्याने ठरलं होतं ना आपण,
सत शिकलं बा खरं आहे ते.
एक विचाराने आपलं काही ठरेल नव्हतं,
मग नाही आपण दोघांनीच ठरलं होतं ना.
काहीच ठरवेल नव्हतं.
एकदा पैसे काढायचे आला का विषय संपला.
मी त्यांच्या पैसे मागायला आले आणि तुम्ही फोटो काढले.
मी काय तो तू तुझ्या बायकोला पुढं करायचा, ती माणसाला मिठ्या मारायची, मग तू फोटो काढायचा, मग त्यानं मग त्यानं तू पैसे उकळायचा ना.
हां हम्म नाही कोणाला नाही, तू तुझ्या पुरतच केलं आम्ही फक्त. हा
बाबूरावच्या बाबतीत तेच केलं तर तुम्ही आवरा
तुझ्या बाबरावर तेच केलं. मग या याच्या करताय ना न्याय बदलतो.
त्याच्याकडून किती सात आठ. हां चालेल म्हणजे मी मा माझ्यावाले मा माझ्याच उलटलं बा ती गंमत माझ्यावाली.
ना, मग बरोबर आहे ना.
हा
हां
मग लोकांकडून तुम्ही मला मध्यस्थीत राखून तुम्ही मायावर पैसे कमावणार, त्याचे डाग मला खाव करणार, माया पोरांना सांभाळणार, त्याच्यापेक्षा जो पैसे देतोय ना त्याचीच होऊन बरं राहते ना.
हे बरं बरं जाऊ दे, बरं जाऊ दे, एक काम कर गजरे, असं नको करू. त्याचे जेवढे पैसे घे तू म्हणशील ना त्याचे वापस देऊन टाकतो सगळे सगळे.
नाही नाही पैसे नको आता.
पण तू असं नको करू,
आता मी ती बायको करून घेते सगळं, याचा धंदा ती करणार आहे आता. आता आता आम्ही चालू आम्ही त्याला
धंदा करायला लावणार तू तिला, तू धंदा करणार आहे.
व्याजाचा व्याजाचा व्याजाचा
जेवढे याचे पैसे भेटले ना आम्हाला, जेवढे दोन नंबरचे याचे पैसे ना
हं
आता आम्ही चाललो देवदेव करायला,
तेवढे आम्ही आम्ही त्याला मंदिराला दान करू राहिली होती.
आम्ही महाराष्ट्र दर्शनला चाललो दोघ जण जोडीना.
अरे असं नको, अरे असं नको करू मला, मग माझ माझी लय पंचायत हो. असं नको करू यार, मला मला अशी झोप नाही येत माहित तुला तुझ्यामुळं.
अहो तुम्ही केलं काय मला?
मी काय म्हणतो नाईटी पिऊन झोप आता तू.
नाही
मी काय म्हणते, तुम्ही आतापर्यंत काय केलं? सुटल्या बाशिंगापासून तीन पोरं उपसून ठेवले.
हं
पोरांचा काय कोण पोरग कितवीला जातं हे तरी माहिती का तुम्हाला?
नाही आता नाही सगळं सगळं तूच पाहायची, सगळं तूच पाहायची,
त्यांना आता बारावीला किती टक्केवारी पडली हे तरी माहिती आहे का? हम्म निवळ कपडे धुवायला टाकायचे, इस्त्री करायला लावायची, कधी बकुळीच्या घरी चार तास, कधी ठक्कीच्या घरी दोन तास, कधी घरात लक्ष दिलं का?
तिकडे जावं लागायचं.
बायको म्हणून जवळ येऊन बसले का? झाले झाले तीन पोरं.
जाऊ झाली मा चूक झाली.
हा निवळ.
अरे मी सेकंड बायको केली तरी मी पाच खेटून बसतो एकमेकाला मिठ्या मारून.
हम्म
हम्म बायकोला पुढं द्यायचं, बायकोला पुढं करून द्यायचं.
नाही ना असं नको करू. ए तू हात काढ रे, हात काढ, हात काढ ना.
नाही नाही राहू द्या. आता किती जीव जळू राहिला. मग बायकोला पुढं करून देताना, बायको दुसऱ्याच्या बागलात बसताना किती मजा वाटत होती पैशासाठी.
तू खरंच रजिस्टर केलं का?
हा मी केलं,
ये दाखव फोटो, दाखव ये बाय फोटो.
हां तू आज का बरं केलं?
मग काय करू?
असं नव्हतं करायला पाहिजे.
मला मग माझ
नाही नाही तू आमच्या फोटो काढून लो- अं, ग्रुपला टाकला होता ना.
माझ माझ नाही
ये बा आता ये टाकतो आम्ही ग्रुपला बाय.
अरे तू खरंच हां
नाही, माझा नवरा एवढा सुंदर असताना मला दुसऱ्याच्या बागलामध्ये बसवितोय तो पैशासाठी आणि घरात किराणा चालवायसाठी. माझा जीव किती जोरात असन?
जाऊ दे आता, ते गडी गडी होत असतं का असं
हा, गडी गडी होत
हे मी काय म्हणतो, हे
झालं ते एकदा आता.
असतं का?
चल चल आपल्या घरी जाय.
ऐ, नाही नाही ए शिरपत ऐक ना,
हम्म.
नाही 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 हम्म.
तू एक काम कर, तुझे तीस लाख गेले ना आम्ही ए, आपण तू सगळे देऊन टाकू ते तीस लाख पुरेसे पुरे बँकेमध्ये ठेवले जसलेच देऊन टाकू.
बाया लोकांच्या बायांना म्हणजे मायावर पैसे कमवायचे, लोकांचे बापे माणसं फसवायचे आणि
ए, तू रजिस्टर नाही केलं ना?
रजिस्टर केलं.
तुम्ही लो- ज्या बायांना नवरे नाही, ज्या बायां बायांचे लफडे, ज्या बाया चालू आहे, त्यांचे जाऊन किराणे भरून द्यायचे.
नाही पण आता नाही नाही
ए गजरे
हा,
नको देऊ, नको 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 असं नको करू.
ग- गजरे वर उठ, वर वर उठ, वर वर या बाय तुला शेवटचं सुद्धा सांगतो, आमचं काही रजिस्टर होईल नाही.
हां हां नाही ना, हा, बरं वाटलं.
तुझ्या बायकोला मी कपट पण हात लावला नाही, पण तुझी न्यात आहे ना न्यात, तुझी न्यात कशी हे दाखवून द्यायचं होतं.
हां हां
या धंद्यापायी तुमच्यावाल्या पोरांवर काय परिणाम होणार याचा विचार करा.
चुकलं माफ नाही बरोबर आहे.
हा,
हा
नाही हे फुकटची कमाई ना ती नकोच आता मला असं.
बायकोची बाड खाणार नवरा जर असला ना तर मग ते त्याचे सुद्धा पाहिजे.
नाही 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 ते नाही नाही
चालली एक बरं आता घे बायकोला.
कष्ट करायची दान ठेवा, कष्ट करायची वावर पडेल ते वावर नांगरा.
आणि एवढं पुढे जर लोकांना टोप्या घातल्या,
नाही नाही तुझे पैसे ना तुझे पुरे याचे पुरे पुरे पैसे देऊन टाकू आपण.
माझे मा-
मी तुमच्या अगोदर देऊन टाकले,
हां दिले बी तू.
माझे पैसे नको देऊ, माझे पैसे देऊ नको,
तुमच्या अगोदर देऊन टाकले, मला नको.
हां
परत बायकोला परत दुसऱ्याच्या हाताखाली घालू नको.
नाही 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 शक्यच नाही. नाही आले एवढी गो नाही एवढी गोडवाणी बायको आहे.
तुला ही शेवटची वारणी काय
मी आता इथून पुढे माझ्या डोक्यात असा विचार कधीच येणार नाही.
जाय का जाय गजराबाई, आता मी मी तिला बाई म्हणतो, तिला साड्या बिड्या घेऊन देतो.
हां बरं का
तुमचे लय उपकार झाले बरं का खरंच, माझ्या नवऱ्याला सुधरावलं तुम्ही.
मग तुम्ही माझ्यावरती मुद्दाम केलं होतं का?
मुद्दाम करायचा प्रश्न नाही, तुम्ही अजून
माझ्या डोळे उघड्यासाठी?
तो कसं तो कसे खोटे फुटू काढले ते माझे
म्हणले
हां हां हां
पैसे दोन लाख काढा करता, तसं मग आम्ही डुप्लिकेट रजिस्टर केलं होतं.
हां आयला म्हणजे मला तू चांगला धडा शिकवला बुवा, चांगला धडा शिकवला.
हा चालली का आता लीक?
चला आता आपण असं कधीच करायचं नाही कोणाचीच आपण आहे ना कोणाचे कष्टाचे घ्यायचे नाही, कोणाचे फुकटचे घ्यायचे नाही.
ते तुम्ही पहा, तुम्ही तुम्ही पहा, तुम्ही
आता मी आहे ना लय काम करेल, लय काम करील. हा दिवस काम करील ना आपण लय कमाई काढू.
जगात जगात असे तुमच्यासारखे किती माणसं असतील बाईला पुढं करून आणि म- परपंच करणारे.
नाही नाही हे असं आता आहे ना अजिबात करायचं नाही.